Hi guys, welcome back to our new blog. तर स्वागत आहे तुमचं छान सुंदर अशा नवीन ब्लॉगमध्ये मैत्रिणींनो. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर फ्रेंड्स बघा पिऊची मस्ती. हा व्हिडिओ दोन दिवसाचा आहे. तर पहिल्या दिवशी पिऊला चहाच्या वेळेपासून घेतलेला आहे शूट मी. तर पिऊला मी म्हणत होती की तुला दूध वगैरे नाही देणार, मग ती अशी चिडत होती. आणि मग रात्रीला मी बाजारातून पावभाजीचं साहित्य आणलेलंच होतं. म्हटलं चला किती दिवसापासून काही बनवलेली नव्हती, मग म्हटलं चला करूया. आणि बाहेर पण काय तितकं म्हणजे घरी केली तर जरा जास्त बेटर असतं ह्या दिवसाचं, म्हणजे पावसाळ्याचं बाहेर जायला काही इच्छा होत नाही. मग अवनीचं पण चाललं होतं बऱ्याच दिवसापासून, मम्मा कर कर, म्हटलं नाही आज करूया. मनावर घेतलं तरच होतं, नाही तर ना कंटाळा केला तर खूप कंटाळून जातो. आणि असं तुमच्यासोबत पण होतं का मैत्रिणींनो, मला कमेंट करून नक्की सांगा. तर मस्त अशी पावभाजी बनवली, मस्त बटर वगैरे टाकून आणि बटर लावून मस्त पाव शेकले, जेवण केलं, मस्तपैकी ताव मारला पावभाजीवर. आणि कसं खूप दिवसानंतर बनवलेली असल्यामुळे आणि आपल्याकडे काही कश्मीरी लाल मिर्च पावडर नव्हती माझ्याकडे, म्हणून मग मी म्हणून तिला आपल्या बा म्हणजे घरी जी बनवलेली असते तिला एवढा काही कलर येत नाही, पण हां कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकली तर नक्कीच कलर येतो. मग त्याच्यानंतर काय बाजारातून शेंगा पण आणलेल्या होत्या आपल्या भुईमुंगाच्या. मग म्हटलं चला थोड्या भाजून पण घेऊ, रात्रीला थोडं चटरपटर खायला पण छान वाटतं. आणि आमच्याकडे तर सवय आहे सगळ्यांना, यांना तर इतकी सवय आहे ती ते असं रात्रीला जेवणानंतर शेवमुरमुरे म्हणा किंवा काहीतरी असं चटरपटर खायची, कधी कधी गोड खाऊ वाटतं त्यांना, असं म्हणजे आहे सवय. तर ते छान आहे ते, म्हणजे आम्हाला पण एक प्लस पॉईंट होऊन जातो, चला काहीतरी नवीन करूया त्यांच्या निमित्ताने आपण आपलं पण होऊन जातं. आणि मग मला रात्रीला डाळ वगैरे टाकायची होती, कारण की दुसऱ्या दिवशी विसर्जनाचं गणपती बाप्पांचा निरोप होता, त्याच्यामुळे मग म्हटलं मी दरवर्षी पुरणाची पोळी वगैरे बनवते, मग म्हटलं जाऊ दे ह्या वर्षीला कंटाळा करत होती मी, म्हटलं नको मी काही बासुंदी पुरी वगैरे असं बनवेल. बट सकाळ मग मी रात्री केलंच नाही ते, डाळ वगैरे टाकून मी पुरण बनवून फ्रीजमध्ये ठेवून देते कधी कधी, कारण की सकाळी धावपळ होते माझी तर, कारण की पिया लहान आहे त्याच्यामुळे. आधी तर मी सकाळीच करायची, पण पिया आल्यापासून मी रात्रीलाच करायला लागली होती. पण मग म्हटलं मी कंटाळा केला, जाऊ दे बघू म्हटलं उद्याचं उद्या, नाही तर मग बासुंदी पुरी करून टाकू असं मी ठरवलं. बट सकाळी उठली आणि मनात काय आलं, कारण की ते कसं असतं आपण दरवर्षी करतो आणि ह्यावर्षी नाही केलं तर आपल्याला थोडं बेचैन होतं, म्हणजे नाही आपण करायला पाहिजे असं माझं मन म्हटलं नाही. मी आठ वाजेला डाळ वगैरे शिजायला टाकली पुरणाची आणि साडेदहा पावणे अकराशी स्वयंपाक बऱ्यापैकी झाला होता. पण नंतर पियाने इतका त्रास दिला, चपाती करत होती, चपाती करताना पण आज इतकं छान टेस्टी, खरंच देवाचं असताना खूप टेस्टी बनतं ते, इतकं छान बनलं होतं. आणि पोळ्या पण इतक्या इझिली पटकन होऊन गेल्या की मला कळालं पण नाही. त्याच्यात माझी पिऊ मध्ये मध्ये करत होती आणि ती मध्ये तर तिचा त्रास देणं चालूच होतं. बाकी स्वयंपाक छान झाला होता आधीच, पण नंतर तिने इतका ब्रेक दिला मला खूप, म्हणजे हां, मग रडणं, मग मला झोप येते, तिला झोपवायला घेतलं, हे करा ते करा, त्याच्यात माझा खूप वेळ गेला. म्हणजे कितीही लवकर करायचं म्हटलं तर जे व्हायचं ते होतंच. अशी माझी गंमत होते पियामुळे. <laughs> तर पहिलीच पोळी होती आणि मस्त छान पुरण पण स्प्रेड झालं होतं सगळ्या पोळीमध्ये मस्त. मग मी थोडी तिला थोडी नॉर्मल जाडच ठेवली. म्हटलं अजून जास्त बारीक करायला गेली ना तर ते पुरण आहे ना पाटाला लागतं आणि मग ते सगळं चिकचिक होऊन जातं, म्हणून मग मी नॉर्मल जाड ठेवली. आणि मग आणि पहिली पोळी असते त्याच्यामुळे थोडी सावधगिरीनेच करावी लागते ती. आणि बघा मला विशेष वाटतं माझं, मी लग्नाच्या आधी काहीच स्वयंपाक केलेला नव्हता, काहीच नाही. सगळं आई वहिनी असल्यामुळे आयतं मला भेटायचं, खायची आणि मस्त झोपायची. <laughs> बस इतकंच काम राहायचं. पण लग्नानंतर म्हणजे सगळ्यांना टेन्शन होतं, सगळ्यात जास्त माझ्या मम्मीला सर्वात जास्त टेन्शन होतं की बाईचं कसं होईल, हिला काहीच नाही. म्हणजे मला खिचडीचं प्रमाण पण कळायचं नाही की किती पाणी घालू त्याच्यामध्ये, किती कांदा कापू, असं असं सगळ्या बारीक बारीक गोष्टी विचारायची. आता म्हणजे मला ते आठवलं की मला हसायला येतं की मी आता इतकी छान, इतकी म्हणजे खरंच स्वतःची स्तुती नको करायला, बट मी खरोखर म्हणजे एक छान म्हणजे सुगरण तर नाही म्हणता येणार, पण मी चांगली हे झाली, कुक झालेली आहे. तर त्याच्यामुळे मला खूप ग्रेट वाटतं माझं स्वतःला, मला मला भारी वाटतं की चला मला इतकं छान स्वयंपाक जमायला लागला. आणि असं नाही, आणि एक आहे म्हणजे असतं ते आपलं वंचित असतं कदाचित, जशी माझी मम्मी सुगरण आहे तशातला माझा पण थोडासा हात आहे बरं, हाताला पण चव पण आहे. म्हणजे मी जरा बघितलं बघितलं मला लक्षात येऊन जातं की कसं बनवायचं आणि किती कसं टाकायचं आहे. म्हणजे मी जरी एखादी रेसिपी यूट्यूबला बघितली तर मी अशी परत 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 बघायची तरी मला वेळ येत नाही. आणि बघायची की छान मी केव्हाची कणिक मळून ठेवून दिली होती, त्याच्यामध्ये इतकी छान मुरली तीन बघा किती छान टुम्म फुगत होत्या पोळ्या आणि इतक्या लुसलुशीत पण झालेल्या होत्या ना, काय सांगू. अवनीशला आता गरम गरमच घ्यायला त्याला, म्हणजे मी म्हणत होती अरे बाप्पाला देऊ आपण आधी प्रसाद, पण मग माझा पोरगा काही ऐकत नव्हता. आणि पिवणे त्याच्या आधीच थोडं थोडं पुरण घेऊन बघा माझं लाटणे घेऊन येत होती इकडे आणि गोळा घेऊन यायची आणि तो चटई ठेवून बघा कशी लाटत होती. कधी कुटायला जात होती, कधी लाटायला जात. तिला म्हणत होती मी अगं माझा वेळ जातोय. ही असे माझे मध्ये मध्ये टाईम वेस्ट घालवत होती आणि मग लाटणं घेऊन फिरत होती. म्हटलं अगं ते पुरणाच्या पोळीचं दे बाई मला, पण नाही माझी लेक ऐकेल ती पिऊ नाहीच ना, अशी माझी तिची गंमत. मग मस्त इकडे छान सार बनवून घेतलेला होता. क कोणाकडे कटाची आमटी पण म्हणतात. इकडे भात लावून घेतलेला होता, पापड वगैरे तळून झालेले होते, खीर करून झाली होती माझी.
पापड तळून मी एका कॅरी बॅगमध्ये पॅक करून डब्यात ठेवून दिलेले होते, कारण की ते नरम पडत नाही म्हणून. मग म्हटलं, आणि हो, ह्या बाप्पाचं असं विशेष माझे आम्ही बाप्पा बसवणार नव्हतो, कारण की माझ्या सासूबाईंनी नाही सांगितलं होतं, माझे मोठे सासरे वारलेले होते, त्याच्यामुळे म्हणे आपल्याला काही यावर्षी बाप्पाने बसवायचा. हा स्कूलमध्ये अवनीशने बनवलेला होता, मग बाहेर गॅलरीतच ठेवलेला होता त्याने. मग म्हटलं मग त्याचं चाललं होतं आपणच का आणि बसवत, आता त्याला लहान आहे शेवटी, त्याला काय कळेल इतकं काही असं असतं तर बुवा. म्हटलं चल बाहेर ठेवला आहे ना तू बाप्पाला. त्याला बाप्पांना असं काही डेकोरेशन वगैरे नव्हतं केलं, नुसतं आम्ही ठेवून दिला होता. आणि दोघं वेळा असं छान बघा, ही इतकी आगाऊपणा करत होती. व्हिडिओ स्टँडला लावलेला होता मोबाईल, तर ती स्वतः ऑन करत होती, ऑफ करत होती, असं कितीतरी वेळ केलं तिने. नंतर एक फटका खाल्ला आणि मग शांत बसली, इतकी बदमाश झाली. आणि मग अवनीशला म्हटलं जाऊ दे, तुझी इच्छा आहे ना तर आपण तू बनवलेला गणपती शाळू मातीचा छान असा आपण इथं पाटावर ठेवून देऊ फक्त. जसं म्हणजे असं डेकोरेशन म्हणजे आमचं काही बनवायचं म्हणजे गणपती बसवायचा काही प्लॅनच नव्हता. मग म्हटलं जाऊ दे करूया, बाप्पा बाहेर असं काही म्हणत नाही. म्हटलं तुझी इच्छा आहे ना, आपण दोघं वेळा आरती वगैरे करत जाऊ. साधं सिंपल केलं. आणि मग आज नैवेद्याला मोदक पण बनवले होते आणि बघा छान असं. आणि आमच्याकडे तळणीचेच मोदक बनवतात, उकडीचे मोदक असं कधीतरी बनवतात, पण आई वगैरे सगळे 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 असेच, सासूबाई वगैरे सगळे असेच बनवतात. त्याच्यामुळे म्हटलं मग मोदक बनवले, तरी मला दीड दोन वाजून गेलेले होते. आणि खरंच या मोदकांचं एक विशेष असतं, जेव्हा बाप्पा असतात तेव्हाच यांची पण चव असते. त्या दहा दिवसातच त्यांची चव पण लागते. बघा तुम्ही रिलेट करा, कधी तुम्हाला पण वाटेल. इतर दिवशी तुम्ही हा बनवायचे म्हणून बनवा, पण तितकी टेस्ट त्यांना येणारच नाही. मग मस्त असे मोदक करून घेतले, बाप्पाला आरती केली आणि मग मंडळाच्या गणपतींजवळ आम्ही गणपती ठेवायला दिला होता, कारण की विसर्जनाला जायला काही पॉसिबल नव्हतं तिकडे नदीकडे. मग म्हटलं जाऊ दे इथंच ठेवून देऊ आपण मंडळाजवळ. आणि पण मस्त गेले हे दहा दिवस, काय सांगू मैत्रिणींनो, इतके छान गेले ना खरंच. देव अवतरतात ना आपल्या घरी तशी. आणि इतकं म्हणजे ते गेले ना, माझी पिऊ तर इतकी बाप्पाला नको घेऊन जाऊ, नाही नाही नाही, तिच्या पप्पांना नुसती रागवायची ती, म्हणजे कोणी नेला तर पप्पांनी नेला असं सांगायची. हा खरं म्हणजे लहान मुलांनासुद्धा इतकी अटॅचमेंट होऊन जाते बाप्पासोबत. आणि बघा मोदक किती छान दिसत आहे आणि एकदम पटकन केले मी, कारण की ऑलरेडी वेळ झालेला होता. त्याच्यामुळे बघा इकडे एकवीस मोदक करून घेतले होते पटकन आणि बाप्पाला नैवेद्य वगैरे दिला. सो बघत राहा आणि आवडल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. बाय.